नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महात्मा बसवेश्वर वधूवर सूचक केंद्र, कुपवाड, सांगली व महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेच्या राष्ट्रीय लिंगायत महामंच भारत सहकार्याने दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता सोलापूर येथील निर्मल कुमार फडकुले सभागृहात राज्यस्तरीय लिंगायत वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रीय लिंगायत महामंचचे अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी सांगितले. लिंगायत धर्मातील सर्व पोटजातीतील वधूवर पालक परिचय मेळाव्यास सोलापूर येथील शिवयोगी मठाचे प्रमुख परमपूज्य बसवलिंग महास्वामीजी, परमपूज्य स्वामीनाथ महास्वामीजी, बसव केंद्राचे प्रमुख सिंधुताई काडादी व श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खिलबुडे यांच्या हस्ते व सोलापूर महानगरपालिकेचे माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 11 वाजता मेळाव्याचे उद्घाटन करण्यात येणार आहे. तसेच ज्येष्ठ संपादक रेवणसिद्ध जवळेकर, अखिल भारतीय माळी समाज संघाचे अध्यक्ष शंकरराव लिंगे, सकलेश बाबुळगावकर, चन्नवीर भद्रेश्वर मठ, आनंद मुस्तारे, प्रशांत कोरे, प्राध्यापक राजाराम पाटील, गणेश चिंचोळे, मल्लिकार्जुन मुलगे, शिवानंद गोगावसर, सचिन तुगावे, रेवणसिद्ध बिजर्गी, राजश्री थळंगे, सचिन शिवशक्ती, नामदेव अण्णा फुलारी, तुकाराम माळी, चंद्रकांत पाटील आदीसह सोलापूर जिल्ह्यातील लिंगायत समाजातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या मेळाव्याचे उद्घाटन करण्यात येणार आहे. या राज्यस्तरीय लिंगायत वधूवर पालक परिचय मेळाव्यात लिंगायत धर्मातील सर्व पोटजातीतील लिंगायत, वाणी, माळी, कुंभार, तेली, गवळी, जंगम, शीलवंत, दीक्षावंत, कोष्टी, पंचम कोष्टी आदीसह सर्व पोटजातीतील वधूवर पालक परिचय उपस्थित राहणार आहेत. मेळाव्याचे स्वागताध्यक्ष आप्पासाहेब शेगावे, कार्यवाहक प्रियांका शेगावे, सुनील दलाल, निलेश पाटील या मेळाव्याचे नियोजन करीत आहेत. राज्यातील लिंगायत धर्मातील सर्व पोटजातीतील वधूवर पालकांनी दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिराजवळील निर्मल कुमार फडकुले सभागृहात उपस्थित राहण्याचे आवाहन महात्मा बसवेश्वर वधूवर सूचक केंद्राचे अध्यक्ष आप्पासाहेब शेगाव यांनी केले आहे.